80 वर्षांपासून चालत आलेली जेवणाची पारंपरिक पद्धत म्हणजे भारतीय बैठक. आणि ह्या बैठकीत आपण आरामशीर खाली मांडी घालून बसून जेवणाचा आस्वाद घेऊ शकतो. आणि ह्याच बैठकीला गावरान पद्धतीत पालातील जेवण असे देखील म्हणतात. Khadadjodiच्या माध्यमातून आखाड सिरीजच्या या नवीन भागात तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मी आज तुम्हाला अशा एका ठिकाणी घेऊन आलेली आहे जिथे तुम्ही भारतीय बैठकीत सारखं एकदम आरामशीर असं बसून खाली खाली बसून मांडी घालून तुम्ही जेवण करू शकता. आणि हेच ठिकाण आहे जुन्नर तालुक्यातील बेल्हे गावातील अशोक हिंद खानावळ. या ठिकाणी मी तुम्हाला घेऊन आलेली आहे. चला तर आपण पाहूया की या पालातील जेवणाचा आस्वाद नक्की काय असतो आणि तो आस्वाद घेऊन आपण याची चव चाखूया. तर आपल्यासोबत आहेत अशोक हिंद खानावळीच्या सर्वात वयस्कर आजी. आणि आजी, आपण इथं पाहतो की आजी स्वतः त्यांचं वय एवढं झालेलं आहे तरी देखील इथे बसून ते हा पदार्थ बनवतात आहे. आपण आजींना विचारूया की त्यांची या खानावळीसोबतची कसा प्रवास आहे किंवा ही खानावळ कधीपासूनची सुरुवात झालेली आहे. नमस्कार आजी.
ही जी खानावळ आहे, अशोक हिंद खानावळ, ही आहे ना पहिल्या सुरुवातीला आमची आई करत होती. काय तर आमची आई आहे ना त्या टायमाला म्हणजे वयस्कर होत्या. त्याच्यानंतर आहे ना मग आमचे भाऊ यायला लागले आमच्या या खानावळीमध्ये. मग भाऊ त्या करायला लागल्याच्या नंतर कोरोनाच्या पिरियडमध्ये 2020मध्ये एक्सपायर झाले आणि त्यांच्यानंतरची जबाबदारी आता आमच्यावर पडलेली. खरं याचं वैशिष्ट्य एकच आहे काय काय, कारण ही जी खानावळ आहे काय ही खाली बसून आहे, भारतीय बैठक आहे काय, आणि अशी भारतीय बैठक आहे ना कुठेच बघायला मिळत नाही. कारण सिटीमध्ये सगळ्या वस्तू मिळतात काय, सिटीमध्ये ना म्हणजे कसं आहे, एसी रूम असतो काय, टेबलवरती जेवण असतं, पण हे जे आहे हे आहे ना कुठेच मिळणार नाही आहे तुम्हाला काय, हे फक्त बेल्हे गावात मिळते. खासियत वैशिष्ट्य एवढंच आहे. आणि त्याच्यात कसं आहे, आपण सगळे शेतकरी वर्गातले, शेतकऱ्याच्या घरी आहे ना जनावर असतात, त्याच्यामुळे शेणमाती ही सगळी त्याच्यामध्ये हे होतं. आणि आज आपण जे बसले हे शेणाने सारवलेल्या जमिनीवरती काय, आणि खास वैशिष्ट्य एवढंच आहे का हे बसून काय आपण घरात जेवल्यासारखं आहे ना त्याचा हे येतो आपल्याला अनुभव काय. आणि ही जी खानावळ आहे, ही खानावळ म्हणजे कसं आहे, आता आपल्याला आहे ना याच्यातून फक्त आम्हाला पैसा कमवायचा हा हेतू नाही आहे. कारण कसं आहे, जे लांबून येणारे लोक आहेत यांचं खरं मानसिक समाधान काय, आणि जर त्यांनी त्या म्हणजे जेवण पोळा भरपूर झालं तर त्यांनी ते समाधान व्यक्त केलं जातं, त्याच्यावरती हे चाललेले आत्तापर्यंत.
आताच्या आपण ह्या मॉडर्न युगात भाकरी तर बनवतो, पण ती गॅसवरती भाजली जाते. आज खूप दिवसात मोह आवरला नाही, खूप एक वेगळा आनंद म्हणून चुलीवरची भाकर बनवायचा छोटासा एक प्रयत्न आणि काकींना मदत म्हणून मी आज इथे भाकरी बनवतीये. <laughs> काकींची इच्छा आहे पुढच्या आठवड्यापासून त्यांना मदत करायला यावी. आपण पाहतोय की मस्तपैकी एका साईडने ही भाकर भाजली आणि आरावरती भाकर भाजायला आपण ही ठेवूया. आता खूप दिवसांनी चुलीवरती भाकर बनवतेय, मस्त असं वाटतंय. खरपूस अशी भाकर आहे ही. तर आपली भाकर जी आहे ती मस्त अशी आहारावर देखील भाजली आहे, पाहू शकता. मस्त अशी खरपूस कुरकुरीत अशी ही भाकर झालेली आहे कडक. मला नक्की कमेंट मध्ये सांगा की ही भाकर तुम्हाला कशी वाटली.
नमस्कार, आम्ही सर्व शिक्रापूर भागातून आलेलो आहे. स्पेशली आम्हाला 4 ते 5 वर्षापासून माहीत होती इथं. आम्ही 3-4 वर्षापूर्वी इथे जेवायला आलो होतो. तसंच आता एक भंडारदराला फिरायला जातात आम्ही एक अशोक हिंद या हॉटेलवरती मटन थाळीचा आणि चिकन थाळीचा आस्वाद घ्यायसाठी आलो होतो.
जेवणाची क्वालिटी खूपच सुंदर आहे आणि एक ग्रामीण भागातल्या जेवणाची पद्धतीचे सारखं जेवण आणि सगळ्या महिलांनी याच्यासाठी बनवलेले रुचकर जेवण खूप सुंदर आणि अप्रतिम प्रकारचं आहे. तुम्ही पाहू शकता, फ्राय, भाजीमध्ये अंडा बॉईल अशा प्रकारे खूप सुंदर असं जेवण आहे. तुम्ही सगळ्यांनी याचा आस्वाद घ्यावा. रविवारी सकाळी 10 ते संध्याकाळी 12 वाजेपर्यंत चालू असते.
तर आपल्यासोबत आहेत अशोक हिंद खानावळीचे मालक संजू दादा. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की या खानावळीसोबतचा त्यांचा प्रवास काय आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, ही परंपरा तुमच्या घराने ही परंपरा जपलेली ही खानावळ आहे आणि तुमचा ह्या खानावळीसोबतचा प्रवास काय सांगाल?
ही परंपरा अशी म्हणजे आमची आजी आहे ना, बाजार भरायचा त्या टायमिंगला लोकांना जी शेतकरी लोक यायची बाय बैल बैल वगैरे घेऊन, त्यांच्या जेवणाची सोय म्हणून आजीने खानावळ चालू केली होती. मग ते प्रवास होता होता वडिलांनी त्याच्यात लक्ष घातलं, तर वडिलांनंतर आम्ही लक्ष घातलं, म्हणजे तिसरी पिढी चालू आहे सर. आणि मेन म्हणजे लोक आनंदाने येतात, जेवून जातात, त्याच्यात खूप बरं वाटतं. कारण आता पावलं पावली ढाबे झाले तरी आमच्याकडे लोकांची ओढ आहे, हे आम्ही भाग्य समजतो. आणि त्यात कसं आता आपण चिकन थाळी जर धरली तर चिकन थाळी आपण 220 रुपयात पोटभर देतो. भाकरी, भात, रस्सा अनलिमिटेड आहे. आणि मटन थाळी 280 रुपयाला देतो, त्याच्यात सुद्धा अनलिमिटेड सगळे. त्याच्यामुळे लोक पण समाधानी होतात. सगळं डिस्प्ले समोर पान खा, पडद्यामागे काहीच नाही आमचा कार्यक्रम एकंदरीत. आणि इथे सगळे म्हणजे जवळ 4 जिल्ह्यातून लोक जेवायला येतात.
तुमच्याजवळ ही एक पेटी बघितली, मला सांगाल का ही पेटी कसली आहे?
हा, ही पेटी म्हणजे आपला गल्ला येतो जुन्या पद्धतीचा.
ते वडिलांपासून आहे ना, म्हणजे वडिलांच्या काळापासून बनवलेला आहे तो.
म्हणजे जी बाबा जी पैसे ठेवणार, आजी बाबा म्हणजे तोच गल्ला अजूनही तुम्ही तोच वापरताय.
आजी हा पैसे ठेवण्याकरता अजून तोच वापरतो, तोच वापरतो,
म्हणजे आपण पाहू शकतो की मी मगाचपासून जो एक शब्द बोलते ती हे खरंच आहे की पारंपरिकता जी आहे ती खरंच यांनी जपलेली आहे.
त्याच्यात बदल नाही,
जेवण तर पारंपरिक पद्धतीचं आहेच आहे, पण ह्या दादांनी देखील आता ही त्यांची तिसरी पिढी चालू आहे हा त्यांचा व्यवसाय चालवण्याची. पण हा गल्ला जो आहे तो बाबा आजी जो वापरत होते तोच ह्या पैशांचा गल्ला देखील आज हे वापरतात आहे.
तोच.
तर आपल्या समोर आपलं हे चिकनचे जे ताट आहे ते आलेलं आहे. आपण या ताटांवरून देखील बघू शकता की पारंपरिक पद्धतीचं जे जेवण असतं तशीच ही ताटं देखील आहे. आजकालच्या ह्या युगात ही ताटं तुम्हाला बघायला देखील भेटणार नाहीत, पण या खानावळीमध्ये ह्या पारंपरिक जेवणासोबत ही ताटं, ही भांडी देखील आपल्याला बघायला मिळतात आहे. तर आपल्या ह्या ताटामध्ये आपल्याला रस्सा, त्यासोबत अंड, चिकन फ्राय आहे, सूप देखील आहे आणि चुलीवरची भाकर, गरमागरम कडक भाकर देखील आलेली आहे. तर आपण आता ह्या जेवणाचा आस्वाद घेऊन पाहूया. आपण आता मस्तपैकी भारतीय बैठकीमध्ये जसं बसूनच जेवलं जातं तसंच त्या बसण्याच्या जेवणात ही भाकर चुरूनच त्याचा आस्वाद घ्यावा हे नक्कीच असतं. आणि ह्या खानावळीचं मेन वैशिष्ट्य असं आहे की इथं चिकन हे एक 220 रुपये आणि मटन हे 280 रुपयाला मिळतं. पण ह्या पैशांमध्ये तुम्ही अनलिमिटेड भाकर, अनलिमिटेड रस्सा आणि अनलिमिटेड भात देखील घेऊ शकता. तर मस्तपैकी भाकर चुरून आपण ह्या जेवणाचा, ह्या चिकन रश्श्याचा आस्वाद घेऊया. प्रत्येक ठिकाणी आपण बघतो की फक्त आपल्याला चिकनचं जर आपण ऑर्डर केली तर चिकनच्या रश्श्यामध्ये फक्त चिकन किंवा चिकन फ्राय असंच भेटतं. पण ह्या खानावळीमध्ये आपल्याला ह्या चिकन फ्राय सोबत अंड देखील भेटलेलं आहे. मस्त असं हे गरमागरम रस्सा आहे हा, मस्त लिंबू असं पिळून यात जेवणाचा आस्वाद आपण घेऊन बघूया नक्की या जेवणाची चव कशी आहे. खरंच जेवण एवढं छान आहे की मला काही बोलावं, काही तुम्हाला सांगावं की फक्त खातच राहावं असं झालंय. आजींच्या हाताला खूप छान अशी चव आहे आणि मस्त असं खाली बसून, बैठकीत बसून ह्या जेवणाचा आस्वाद घ्यावा. खूप छान असं ही डिश आहे. चिकन खाऊन बघूया आपण.
चिकन फ्राय देखील खूप छान आहे. तुम्ही नक्की एकदा अवश्य भेट द्या या खानावळीला. पालातील या जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी तुम्हाला यावं लागेल बेल्हे गावातील अशोक हिंद खानावळ येथे. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Khadad Jodi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा.